नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत आहोत. आज आम्ही चाललो आहे दादूला डोस द्यायला शिवला. तर शिव झालाय आता 3.5 महिन्याचा, तर त्याचा आज 3.5 महिन्याचा डोस आहे. त्याला डोस द्यायला चाललो आहे आम्ही लोणीला. तर आमचं सगळ्यांचं आवरलंय. तृप्तीचे पप्पा तर लगेच बाहेर पण जाऊन उभा राहिले आणि आमच्यासोबत बघा आज तृप्ती पण येते दादूला डोस द्यायला. दादू वरच एखादं इंजेक्शन तू घेशील का?
नका नका नका.
का ग?
तिला थोडी सर्दी झाली म्हणून घरी आज. त्या दिवशी थोडी भिजली ना एवढी.
<laughs> पावसात परवा दिवशी
घरी घरी कितकं पाऊस झालता, त्याच्यापेक्षा शाळेत कितकं झालता.
हो का?
कराटेवरून येते आता, भिजली होती ना केस then.
काय चाललंय काय Nature बरं तुमचं?
तिला जायचंय, तिला यायचंय लोणीला, फक्त तिचं एवढंच ठरलेलं आहे.
म्हणलं हाय काय काय चाललंय काय नाही तुमचं?
आज का वाटते त्या दिवशी त्यामध्ये डोकं वल्ल झालं, कवर आहे पूर्ण दिवसभर डोकं वल्ल.
हा ना, चला आता मी दादूला घेऊन येते, फाईल ती घेऊन येते.
हा.
हा, तुमचं आवरलं का सगळं? निघायचं का मग?
हो हो, चला चला निघायचं आता. चल बाळा
चला मी दादूला घेऊन येते आता.
आपली चला.
झोप मोड झाली ना माझ्या बाईची.
दादू उठला का नाही?
हे काय पाहतोय दादू?
दादू आज 3-3 इंजेक्शन द्यायचे तुला, 3.
तरी बाल नाही रडत.
तुला दीदी म्हणते मी योग धरू लागायला.
तर तुरु दिदीला धरू लागल कोण कोण जातो इंजेक्शन घ्यायला.
पप्पा आणि मम्मी दोघं जण लय होते का ग? दोघं जण दवाखान्यात न्यायला लागले की ती समजून घेते आज इंजेक्शन द्यायचं.
चला दादू, दादू निजच तोंडाचं फार हे केलंय. काय तोंड तोंड पाय ना.
दादूची झोप मोडली म्हणून दादूला काय कळत आहे, दादूची झोप मोडली. फाईल ते घेतलंय सगळं.
हो हो चला.
चलो,
पाऊस येतो का नाही आज?
वाटत नाही होतोय एकदा होतो, एक दिवस दोन दिवस चांगला पाऊस झाला का 4-8 दिवस डायरेक्ट सुट्टीवर जातो तो गावाला.
अवघडच किस्सा झालाय.
तो कटळतोय पडायला, जिथं नाही तिथं मुंबई पुणे तिकडे कितका पाऊस, त्यांना काही गरज नाही. चला टाइम होईल परत 12च्या पुढे डोस देत नाहीत ना.
हा ना.
केस पेपर काढायचे. आम्ही पोहोचले आता PMT ला, आहे का नाही?
हो.
तृप्तीचे पप्पा गेलेत गाडी पार्किंगला लावायला. तू काय करते ग?
बसमध्ये.
हा, दादूची एक झोप झाली. दादू बघा कसा टाकामाका बघतोय. कुठं आणलं इंजेक्शन घ्यायचे म्हणजे बाबूला आज? एक नाहीये, 3-3 आहे आज. <laughs> चला आता पप्पा येते पार्किंग हे करून गाडी लावून, मग जाऊ आपण केस पेपर काढायला.
हो.
आले पापू पण आता.
चल तिथे गेले गेले ना त्यांची कोण चिठ्ठी घे बरं
चलो औषधाची ना?
ते इंजेक्शनची सिरीजची, म्हणजे कसं ना आपला नंबर येईपर्यंत सिरीज आणून ठेवतो ना.
हा इंजेक्शनची. हा हा दादा बघा पाहतोय
चला चल दादू.
त्याला इंजेक्शन घ्यायला. तुझ्याकडे राहून दे ती पर्स का घेऊ दे इकडं.
अहो तू काय येईल पर्सन ते सांभाळायला येईल. चल का तुला द्यायचं आहे का वॅक्सिन? अगं तुला पण वॅक्सिन द्यायचंय म्हणून गोड लाडी गोड लावून आणेल तुला आम्ही. नाही ग बाई, चाल रोड नको.
होईल सर्दी परत अजून.
तिला सांगा तुला इंजेक्शनचं.
डोस कधी राहतो?
दर सोमवारी आणि दर गुरुवारी.
1 वाजेपर्यंत फक्त.
12च्या पुढे घेत नाही ना डोस द्यायला, मग ऊन होता ना. काय झालं? इंजेक्शन दिले 3-3 तुला, हाताला दिलं, दोन्ही पायाला दिलं. दुखत तुझे पाय, नडत होता तू. बापू काय करते? तुझे व्हिडिओ काढून घेते. कसे नडत होता तू, कसे राग राग बघत आहे. अजून एक औषध घ्यायचं दादूला. हो, हात दुखला, पाय दुखला. अजून एक औषध घ्यायचं, मग जायचं घरी. झाला आता दादूचा डोसा. आता दादू डायरेक्ट दादू 6 महिन्याचा पूर्ण झाल्यावरच डोस. कशा बघत आहे आता नाही त्याला, थोड्या वेळाने त्याला राऊंड राऊंड देईन.
आता नाही लवकर.
आता जाताना त्याला तापेचं औषध घ्यावं लागेल ना डॉक्टरांकडून.
हा, तुरुला नाही दिला ना, तुरुला डोस द्यायसाठी आणला होता, पण काय आता तुरू.
तू म्हणली घरून निघताना मम्मी मी ना दादूला इंजेक्शन द्यायच्या वेळेस त्याला धरीन, आणि जेव्हा त्याला धरायला बोलवलं का म्हणजे नको ग नको, लय कसं तरी वाटत मला त्याला इंजेक्शन देते.
हां
तर सिस्टर बोलवी ना तिला आलीच नाही.
हां,
मला पायनॅपल, एक पायनॅपल. तुम्हाला
मी घेतलंय, मला हेल घेतलं. बोल काय
ज्यूस? ज्यूस
ज्यूस सांग ना कोणता घ्यायचा
मग कॅडबरी बिडबरी नाही भेटणार.
बोल.
काय पकड आहे काय माहिती. हे माझं पिल्लू बघ. घ्यायचं म्हणती चिंगम बिंगम नाही घ्यायचं. ज्यूस तिला काहीच नका घेऊ, ज्यूस पण नका घेऊ, चिंगम नका घेऊ. चला असंच घरी येऊन. आईस्क्रीम पण घ्यायची नाही आज, सर्दी झालेली आहे.
सर्दी होईल, सर्दी सर्दी कळती का?
सर्दी झाली म्हणून घरी ना आज.
बघ तू त्यांना सांग काय घ्यायचं ते घेऊन ये.
<laughs> काय डिसाईड व्हाय ना काय काय घ्यायचंय.
डिसाईड नाही झाला अजून तिथं.
चिंगम बिंगम घेऊ नको. हा बघा कसा लाता मारतोय मला.
मग त्याच्या पायाला इंजेक्शन दिलं त्याला.
5 स्टार काय कॅडबरी.
घे ना. काय ग
कॅडबरी. मेरा पायनॅपल ज्यूस.
सगळ्यांना गोळे घातले त्यांनी.
यांना सांगा बाई यांना
5 स्टार कॅडबरी.
काय झालं आणि त्यांनी कानात गोळी घातली.
का. हा
<laughs>
पाणी टाकू नका देऊ औषध.
एक तास लागला का आपल्या घरी यायला? एक कसा 11:30 11 वाजता इथून गेलो तर आम्ही 1 वाजता घरी यायला. दादू झोपलाय, गाडीवरती झोपला होता. तर चला मंडळी, हा आता उठल्यावर देते ना.
त्याला औषध दे बरं ताप यायच्या आधी.
झोपन तो आता बराच वेळ. तृप्तीला पण औषधं बिवषधं आणलेत, आता दोघांना औषधं देते सगळं. चला मंडळी, बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.